Hello friends, me Shilpa, Cook and Cosmetics या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण स्वीट कॉर्न भजी बनवणार आहोत. चला तर मग स्वीट कॉर्न भजी कशी बनवायची ते पाहूया. 2 कप मक्याचे दाणे घेऊया. हे स्वीट कॉर्न मी बॉईल करून घेतले आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हिरवी मिरची घालूया. आलं लसूण पेस्ट घालूया. कढीपत्ता घालूया. हिंग घालूया. हळद घालूया. थोडी मिरची पूड घालूया. धणा पावडर घालूया. 2 चमचे तांदळाचे पीठ घालूया. तांदळाचे पीठ घातल्यामुळे भजीला कुरकुरीतपणा येण्यास मदत होते. अर्धा कप बेसन घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये अजिबात पाणी न घालता सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. सगळे जिन्नस छान एकजीव झालेले आहेत. आता आपण भजी तळायला घेऊया. कढईमध्ये तेल घालूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता हातानेच थोडं थोडं मिश्रण या तेलामध्ये सोडूया. भजी एका बाजूने तळून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण भजी तळून घेऊया. भजी तेलामध्ये खमंग तळून घेऊया.
ह्याप्रमाणे बाकीची भजीसुद्धा तळून घेऊया. आता आपली खमंग आणि कुरकुरीत अशी स्वीट कॉर्न भजी खाण्यासाठी तयार आहे.